नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण इंग्रजी बोलताना व लिहिताना काळांचा क्रम कसा असला पाहिजे. बघा, पहिल्या भागात जर भूतकाळ आला तर दुसऱ्या वाक्यामध्ये तुम्हाला नक्की कुठला काळ वापरायचा आहे. जर पहिल्या काळामध्ये जर वर्तमान काळ आला असेल तर पुढच्या काळामध्ये म्हणजे पुढील वाक्यामध्ये त्यानंतरचा जो भाग असेल त्याच्यामध्ये तुम्हाला कुठला काळ वापरायचा आहे, आज ह्या विषयीच आपण शिकणार आहोत. ह्याचे फक्त दोन महत्वाचे नियम आहेत, ते तुम्हाला लक्षात ठेवायचे. जर तुम्ही लेक्चर पूर्ण पाहिलं तर तुमच्या लक्षात येऊन जाईल, नाहीतर मग नाही. बघा, तुम्हाला एक सांगतो, वाक्य तुमचं हे दोन भागामध्ये विभागलेलं असतं. एक म्हणजे असतं तुमचं मेन क्लॉज, मेन वाक्य, आणि दुसरं जे असतं सबऑर्डिनेट. बघा, हा मी क्लॉज नाही सांगत, फक्त तुम्हाला काय सांगतो, एक वाक्य तुमचं काय मेन असतं आणि दुसरं एक असतं सबऑर्डिनेट. बघा, समजून घ्या कन्सेप्ट, सबऑर्डिनेट आणि मेन. बघा, ज्यावेळेस तुम्ही दोन वाक्यरचना बोलता, काय जेव्हा तुम्ही दोन वाक्यरचना जोडून बोलता तर ही जी वाक्यरचना आहे ही मेन क्लॉजवर काय असते, अवलंबून असते. काय मेन क्लॉजवर अवलंबून असते. मेन क्लॉज मध्ये जी क्रिया घडलेली आहे तीच क्रिया पुढे तुम्हाला दाखवायची असते, पण त्यासाठी तुम्हाला कुठला काळ वापरायचा आहे हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. तेव्हाच तुमच्या ज्या इंग्रजी बोलताना ज्या चुका आहेत त्या कमी होतील. आलं लक्षात? बघा, याचा जो पहिला नियम आहे आपण आता डिस्कस करूया. फर्स्ट रूल बघा, पहिला नियम बघा काय आहे त्याच्यामध्ये. इंग्रजीमध्ये वाक्यातील पहिला भाग भूतकाळाचा असेल तर दुसरा भाग सुद्धा भूतकाळाचा असतो. म्हणजे पहिल्या ह्याच्यामध्ये काय की वाक्य पहिला भाग जर भूतकाळाचा असेल तर दुसरं वाक्य पण भूतकाळाचं असतं. बघा वाक्यरचना, बघा लक्षात घ्या, पहिलं वाक्य जर तुमचं भूतकाळाचं असेल तर दुसरं वाक्य पण काय भूतकाळाचंच असणार, भूतकाळाचाच असतो. सॉरी, बघा, I knew that he would come. काय he would come. बघा, इकडं भूतकाळ आहे, इथं भूतकाळ आहे. हे वुड म्हणजे दोन प्रकारे वापरलं जाते, एक भविष्यकाळासाठी पण आणि भूतकाळासाठी पण, बरोबर. त्यानंतरच बघा, I did all that, I did all that was possible. काय I did all that possible. बघा, त्यानंतरची वाक्यरचना, oh I didn't didn't know he was married.
काय? हो, I didn't know he was married. मला माहित नव्हतं की तो लग्न झालेला आहे त्याचं. He studied hard. He he studied hard so that so that he might so might he might pass. Okay, बघा, म्हणजे पहिल्या वाक्यात तुमचं काय की भूतकाळ आणि सेकंड सेंटेन्समध्ये पण काय तुमचा भूतकाळ. हा त्याचा पहिला नियम वाक्यरचना दिला. बघा, पहिला नियम काय सांगतोय, पहिलं वाक्य जर भूतकाळाचं असेल तर दुसरं वाक्य पण तुमचं भूतकाळाचंच असतं. बघा, आता ह्याला दोन अपवाद आहेत. काय ह्या वाक्याला, सॉरी ह्या नियमाला तुम्हाला काय दोन अपवाद आहेत. बघा, पहिला काय अपवाद आहे, मात्र या नियमाला दोन अपवाद आहेत. पहिला अपवाद म्हणजे जर दुसऱ्या भागात त्रिकाल बाधित, बघा पहिला अपवाद म्हणजे दुसऱ्या भागात जर त्रिकाल बाधित सत्य असेल तर पहिला भाग भूतकाळाचा असला तरी दुसरा भाग वर्तमान काळाचा असू शकतो. म्हणजेच बघा, फॉर एक्झाम्पल तुम्हाला उदाहरण देतो. Our father taught us that honesty always the best policy. बघा, पहिला भाग काय आहे तुमचा भूतकाळाचा आहे, पण दुसरा भाग काय येतोय तुमचा वर्तमान काळाचा, कारण की हे जे आहे त्रिकालबाधित सत्य आहे. बघा, our father किंवा our teacher taught us that earth moves around the sun, म्हणजेच काय की तो कुठल्या काळाचा येणार, वर्तमान काळाचा येणार. आलं लक्षात? म्हणजे तुमचं जे त्रिकालबाधित सत्य आहे म्हणजे युनिव्हर्सल ट्रूथ जे आहे ते तुमचं काय असणार, वर्तमान काळाचा असणार. लक्षात ठेवा, ह्याचा एक पहिला अपवाद. ओके, त्याच्यानंतर आहे दुसरा दुसरा अपवाद म्हणजे वाक्यातील दुसरा भाग जर दॅनने, म्हणजे दुसरा भाग जर दॅनने सुरू होत असेल तर नंतरचा भाग जसा अर्थ अभिप्रेत आहे त्यानुसार कोणत्याही काळाचा असू शकतो. बघा काय, हा एक झालं तुमचं त्रिकालबाधित सत्याचं ह्याला अपवाद. काय त्रिकालबाधित सत्य. आता ह्याच्यानंतरचं जे आहे खूप सोपं आहे की तुम्हाला काय करायचंय की दॅनने जर वाक्याची सुरुवात होत असेल तर जे दुसरा जो भाग आहे तो काय असणार तुमचा, कुठल्याही काळाचा असू शकतो. बघा, फॉर एक्झाम्पल मी अपवाद घेतोय, इथं लिहितोय अपवाद दुसरा. बघा, I help I help you more than more than I help I help my own brother. Okay, आता इथं काय सुरुवात झालेली आहे? दॅन. मग त्यानंतर तुम्ही वर्तमान काळ पण वापरू शकता किंवा भूतकाळ पण वापरू शकता. बघा, I help you more than, इथं तुम्ही भूतकाळ पण माय ब्रदर. लक्षात? म्हणजे दुसरा अपवाद काय आहे तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. दुसरा अपवाद म्हणजे वाक्यातील दुसरा भाग जर दॅनने सुरू होत असेल तर दॅन नंतरचा जो भाग आहे, दॅन नंतरचा जो भाग आहे भाग जसा अर्थ अभिप्रेत आहे त्यानुसार कोणत्याही काळाचा असू शकतो. आलं लक्षात? बघा, हे लक्षात ठेवा. पण पहिला भागाचा तुमचा भूतकाळ असेल आणि नंतर त्याचे दॅनने जर सुरुवात होत असेल त्यानंतरचा भाग हा कुठल्याही काळाचा असू शकतो. बघा, हे दोन अपवाद झाले. आता ह्याचा आपण पाहूया दुसरा नियम. काय दुसरा नियम? किंवा बघा, आता दुसरा नियम काय म्हणतो तुम्हाला, वाक्यातील पहिला भाग वर्तमान काळाचा किंवा भविष्य काळाचा असल्यास नंतरचा भाग जसा अभिप्रेत आहे त्यानुसार कोणत्याही काळाचा असू शकतो. बघा, वाक्यातील पहिला भाग वर्तमान काळाचा किंवा भविष्य काळाचा असल्यास नंतरचा भाग जसा अर्थ अभिप्रेत आहे त्यानुसार कोणत्याही काळाचा असू शकतो. बघा, वर्तमान आणि भविष्य काळाचा. बघा, याच्या वाक्यरचना घेतो मग तुमच्या लक्षात येईल. पहिली जी आहे, I am sure I am sure that he goes there. बघा, वर्तमान काळ आहे, वर्तमान काळ आहे, सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे. त्यानंतर आहे I am sure I am sure that he went there. त्यानंतरच आहे I am sure that that he will go there. बघ, I am sure that he goes there, मला विश्वास आहे की तो तिकडे जातो. I am sure that he went there, मला विश्वास आहे की तो तिकडे गेला. I am sure that he will go there, मला विश्वास आहे की तो तिकडं जाणार. म्हणजे पहिला जो वर्तमान काळ असेल किंवा भविष्य काळ असेल त्यानंतरचा काळ काय तुमचा, जसा अर्थ आहे त्यानुसार तो अभिप्रेत तुम्ही घेऊ शकता कोणत्याही काळाचा, बरोबर. त्याच्यानंतर पहा, she will say, she will say that he goes there. Okay, त्याच्यानंतर आहे she will say that he went there. नंतर आहे she will say that he will go there. He will go there. म्हणजे बघा, ती म्हणणार की ती तिकडे जातो. She will say that, ती म्हणते की तो तिकडं गेला. She will say that तो, सॉरी, ती म्हणते की तो तिकडं जाणार. इथं सिम्पल फ्युचर टेन्स दिसते. बघा, हे जे वाक्य आहेत ना तुम्हाला सिम्पल फ्युचर टेन्स दिसतात, पण ह्याचा अर्थ आहे सिम्पल प्रेझेंट टेन्स, लक्षात ठेवा. बघा, पण जेव्हा दुसऱ्या भागात उद्देश व्यक्त केला असतो तेव्हा पहिला भाग वर्तमान काळाचा किंवा भविष्य काळाचा असल्यास दुसरा भाग वर्तमान काळाचाच असतो. बघा, ह्या थोड्याशा गोष्टी तुम्हाला थोडासा सराव करावा लागेल. बघा, जर दुसऱ्या भागामध्ये जर उद्देश क्लिअर असेल, काय तुम्हाला जे म्हणायचं जे आहे ते एकदम क्लिअर असेल, तर पहिला भाग वर्तमान काळाचा किंवा भविष्य काळाचा असल्यास दुसरा भाग हा वर्तमान काळाचाच असतो. बघा, पहिला भाग जर वर्तमान असेल किंवा भविष्य काळाचा असेल त्याच्यामध्ये काय वाद नाही, पण जेव्हा तुम्ही दुसरं वाक्य जेव्हा उद्देश क्लिअर असतं त्यावेळेस तुम्हाला काय करायचंय, तो काळ कुठला वापरायचा आहे, वर्तमान काळाचा. मग कुठलाही असेल तो वर्तमान काळ, प्रेझेंट असेल, सिम्पल प्रेझेंट असेल, कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स असेल किंवा परफेक्ट प्रेझेंट टेन्स असेल. बघा, we eat so that we may live. काय we eat म्हणजे आम्ही खातो, म्हणजे आमचा उद्देश क्लिअर आहे. काय we eat, आम्ही खातो, so that we may live म्हणजे आम्हाला जिवंत राहण्यासाठी आम्ही खातो, म्हणजे आपला उद्देश काय क्लिअर आहे. बघा, हा आपण काळांचा क्रम पाहिलाय, व्यवस्थित याला पहा, एकदा दोनदा हा व्हिडिओ पहा, मग तेव्हा तुमच्या लक्षात येईल. सराव करा. हे तुमच्या कधी लक्षात येईल, ज्यावेळेस तुम्ही वाचन करणार बरोबर? म्हणजे पुस्तकांचं वाचन करणार त्यावेळेस हे काळांचा तुमच्या लक्षात येऊन जाईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, जर लिखाण करा तेव्हा लक्षात येऊन जाईल आणि ज्यावेळेस तुम्ही बोलणार मग तुमचे सगळे कन्सेप्ट आणि तुमचे डाऊट्स क्लिअर होऊन जातील. बघा, याच्यामध्ये काय डाऊट असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एक सेशन घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.